लक्ष्मीच्यापावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्तट्विस्ट पाहणार आहोत. तर आता सोहम आणि काजू यांच्या मैत्रीच्या नात्यामध्ये प्रेम कधी आलं हे त्यांना कळालेलंच नसतं आणि आता तेच सत्य चांदेकर आणि खरे कुटुंब यांच्यासमोर आलेलं असतं. तिथे आता संगीता खूप मोठा निर्णय घेणार असते आणि तिथे रजनीसुद्धा त्यांचं प्रेम मान्य करीत त्यांचं लग्न लावणार असते आणि तिथे खरे कुटुंबीय आणि चांदेकर कुटुंबीय यांच्यामध्ये खूप मोठं भांडण होणार असतं. तर आता सोहम काजूचं प्रेम प्रकरण आता चांदेकर कुटुंबीय आणि खरे कुटुंबीय यांच्यासमोर कसं येणार आणि त्यांच्यामध्ये भांडण कसं हो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे चांदेकरांच्या घरी सरोजने संगीता आणि दिनकर त्याचबरोबर काजूला सुद्धा बोलवलेलं असतं आणि ते तिघे चांदेकरांच्या घरी आलेले असतात आणि तिथे त्यांची खूप मोठी भांडणं झालेली असतात. तर तिथे दिनकर म्हणत असतो की तुम्ही यासाठी आम्हाला फोन करून बोलवलं आहे का? आम्हाला तर वाटलं तुम्ही कोणती तरी आनंदाची बातमी देण्यासाठी बोलवलं आहे. तुमची हिंमत कशी झाली माझ्या काजूवरती आरोप करण्याची? याच्या आधीसुद्धा तुम्ही माझ्या मुलींवरती खूप आरोप केलेले आहेत, त्यांचा तुम्ही खूप अपमान केलेला आहे, तुम्ही त्यांना खूप घालून पाडून बोललेले आहात, परंतु तुम्ही यावेळेस तर हद्दच पार केली. त्यावेळी रोहिणी म्हणते, हद्द तर तुमच्या मुलींनी पार केलेली आहे. तेव्हा संगीता म्हणते, मी माझ्या मुलींना चांगलंच ओळखते, माझी नैना वगैरे असली कारस्थानं असली घाण कामं करू शकते, परंतु माझी गुणाची काजू माझी काजू खूप गुणाची पोर आहे, ती अजिबात असं करू शकत नाही, माझा तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे. त्यांचं भांडण सुरू असतं. इतक्यातच तिथे आबा, कला आणि अद्वैत येत असतात. अद्वैत दिनकरला म्हणतो, बाबा काय झालं, तुम्ही इतका गोंधळ का करत आहात आणि आई तुम्हाला असं काय म्हणाली, आम्हाला काही सांगा ना. तेव्हा दिनकर म्हणतो, तुम्ही स्वतःच विचारा जाऊन. तेव्हा सरोज म्हणते, काही नाही अद्वैत, मी काही नाही अद्वैत, मी यांना सत्य सांगण्याचा प्रयत्न करत होते आणि मी त्यांना सत्य सांगण्यासाठी इथे बोलवलं होतं, परंतु इतर इथे हे तर इथे गोंधळच करत आहेत. तेव्हा अद्वैत म्हणतो, कोणतं सत्य आई? सरोज म्हणते, यांच्या मुलीनं खोटं नाटक करून माझ्या सोहमला तिच्या प्रेमामध्ये अडकवलं आहे. तेव्हा दिनकर म्हणतो, मी आता माझ्या मुलीबद्दल एकही वाईट शब्द ऐकून घेणार नाही आणि ऐकूही शकत नाही. तेव्हा सरोज म्हणते, मी काही वाईट बोलत नाहीये, जे काही सत्य आहे तेच बोलते, त्यासाठी मी तुम्हाला इथे बोलवलं होतं, परंतु मला असं वाटतंय की या सर्वांमध्ये तुम्ही सुद्धा सहभागी आहात असं मला वाटतं. तेव्हा कला म्हणते, सरोज मॅम प्लीज, तुम्ही माझ्या आईबाबांना या सगळ्यामध्ये घेऊ नका आणि काजूवरती असे आरोप करू नका. सोहमने त्याच्या मनातील सर्व काही आपल्याला सांगितलं आहे. तर तिथे सर्व चांदेकरांचं बोलणं काजू आणि सोहम यांच्या प्रेमाबद्दल चाललेलं असतं. सर्व चांदेकरांना वाटत असतं की काजूने सोहमला तिच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवलं आहे आणि सोहमचा पैशासाठी वापर केला आहे, परंतु तिथे तसं काहीही नसतं. तर तिथे सरोज म्हणत असते की पहिल्यांदा त्या कलाने माझ्या अद्वैतला फसवलं आणि आणि ती त्याच्या आयुष्यामध्ये आली. नंतर ती नैना राहुलला प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवून इथे आली आणि आता तुमची तिसरी मुलगी म्हणजे काजू सोहमला प्रेमाच्या नात्यामध्ये अडकवत ती इथे येण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला वाटतं की तुमच्या सर्व मुली श्रीमंत घरी जाव्या, कारण तुम्ही मिडल क्लास आहात आणि तुमचे विचारही तसेच असतात. तेव्हा तिथे रोहिणीसुद्धा म्हणते, हो सरोज वहिनी, तू एकदम बरोबर बोललीस. पहिल्यांदा कलाने अद्वैतला फसवलं, नंतर नैनाने राहुलला आणि आता ही काजू सोहमला फसवत चाललेली आहे. तेव्हा तिथे अद्वैत म्हणतो, तुम्ही उग उगीचच काही गोष्टी का वाढवत आहात? सोहम स्वतःच म्हणाला की त्याचं काजूवरती प्रेम आहे, तुम्ही उगाचच भांडण वाढवत आहात. तेव्हा तिथे संगीता म्हणते, आमची काजू दुसऱ्या मुलींसारखी नाहीये, ती खूप संस्कारी आहे. ती जराशी आगाव आहे, परंतु ती इतक्या खालच्या पातळीची नाहीये. तुमचा काही गैरसमज झालेला आहे. माझ्या काजूला माझी काजू त्या सोहमवरती कशाला प्रेम करेल? त्या सोहमने माझ्या काजलला माझ्या काजूवरती काहीतरी जादू केलेली आहे वाटतं. माझी मुलगी तशी नाहीये, हो ना काजू? काजू म्हणते, नाही आई, हे सत्य नाहीये. मी सुद्धा सोहमवरती प्रेम करते आणि सोहमचं सुद्धा माझ्यावरती खूप प्रेम आहे. हे ऐकल्यावरती तिथे संगीताला आश्चर्यच वाटते आणि दिनकरला तर. तेव्हा रोहिणी म्हणते, असं का? तर आग दोन्ही ठिकाणी बरोबर लागलेली आहे. तेव्हा तिथे नैना म्हणते, काजू तू हे काय बोलत आहे? तुला माहीत तरी आहे का प्रेम म्हणजे काय असतं ते? उगाचच काहीही बोलत आहेस. तेव्हा काजू म्हणते, नैनाताई मी काहीही बोलत नाहीये, मी खरं काय तेच बोलत आहे. मी सोहमवरती प्रेम करते, मी सोहमवरती प्रेम करते. तेव्हा तिथे सरोज म्हणत असते की तुम्ही आता शांत का झालात? मगाशी खूप बोलत होता, माझी मुलगी अशी आहे, माझी मुलगी तशी आहे, खूप संस्कारी आहे, किती ज्ञान पाजळत होता. बघितलं का तुमची मुलगी कशी आहे? आता काय झालं? तुमच्या मुलीचे रंग तुमच्यासमोर आले का? आता काहीतरी बोला. तेव्हा संगीता म्हणते, हे तू काय म्हणालीस काजू? हे सर्व कधीपासून चालू आहे? तू आम्हाला का सांगितलं नाही? तुला माहीत आहे का तू काय केलं आहे?
तू सर्वांसमोर आमची मान खाली घातली आहे. तू आम्हाला तोंड दाखवण्यालायक सुद्धा सोडलेलं नाही. काजू, तू असं का केलंस? सरोज म्हणते, खरे आता तुम्ही सांगा, हद्दपार कोणी केली आहे? आमच्या गरीब मुलाला फसवून तुमच्या मुलीने की ही गोष्ट मी तुम्हाला सांगून गुन्हेगार तोच असतो जो गुन्हा करतो. तेव्हा कला म्हणते, सरोज मॅम तुम्ही प्लीज शांत व्हा. इथे कोणीही गुन्हा केलेला नाहीये. तुम्ही काजूबद्दल असं बोलू नका. तेव्हा अद्वैतसुद्धा म्हणतो, आई आपल्याला हे प्रकरण शांत डोक्याने पार पाडायला हवं. उगाचच जास्त गोंधळ करायला नको. हे सर्व लोक आपलेच आहेत. तेव्हा सरोज म्हणते, आपले हे कधीपासून आपले झाले? हे प्रकरण आपण शांतपणे का हाताळायचं? ही मुलगी आपल्या सोहमला फसवत चाललेली आहे आणि आपण कुठपर्यंत शांत बसायचं? तेव्हा सोहम म्हणतो, आई मी काजूला फसवत नाहीये आणि काजूसुद्धा मला फसवत नाहीये. आमचं एकमेकांवरती प्रेम आहे, खरं प्रेम. आणि तुम्हाला एवढी साधी गोष्ट का कळत नाहीये? आणि आता आमचं प्रेम कोणीही मिटवू शकत नाहीये, ना कोणी बदलू शकत नाही. तेव्हा तिथे रोहिणी राहुलला म्हणत असते, हा सोहम तर खूप चालाक निघाला. कुणाला वाटलं तरी होतं का हा सोहम इतका मोठा निर्णय घेऊ शकतो? तेव्हा तिथे सरोज म्हणत असते, सोहम हे तू काय करत आहेस? तुला काय वाटतं ही मुलगी तुझ्यावरती खरं प्रेम करत असेल का? ती तुझ्यावरती नाही तर तुझ्या पैशावरती प्रेम करत आहे. ती खूप लाज्ज आहे. या मुलीमुळे तुला काहीच दिसत नाहीये. तेव्हा अद्वैत म्हणत असतो, आपल्याला असे निर्णय शांतपणे घ्यायला हवे. काजू आणि सोहम तुम्ही चला, मला तुमच्याशी एकांतात बोलायचं आहे. तेव्हा तिथे सरोज खूप चिडलेली असते आणि ती म्हणते, काय निर्णय घ्यायचे असतील ते सर्वांसमोर घ्या. जे काही बोलायचं आहे ते इथेच बोला. तेव्हा तिथे रजनी म्हणत असते की सोहम हे तुझं काय चाललं आहे? माझा तर तुझ्यावरती विश्वासच बसत नाहीये. मी तुझ्या लग्नाबद्दल किती काही प्लॅनिंग केलेली होती. मी तुझ्यासाठी मुलगी स्वतः निवडणार आणि ती योग्य असणार हे मी आधीच ठरवलेलं होतं. मी धूमधडाक्यात तुझं लग्न लावेल आणि खूप सेलिब्रेट करेन अशी मी स्वप्न पाहिली होती, परंतु तू त्यावरती पाणीच फिरवलं. तिथे काजू म्हणत असते, रजनी मॅम मला माहीत आहे तुम्ही सोहमच्या आई आहात. सगळ्यात जास्त सोहमची काळजी तुम्हालाच आहे आणि मी तुमच्या निर्णयावरती काही प्रश्नही करणार नाही, परंतु तुम्ही मला प्रश्नाचं उत्तर द्या. म्हणजे तुम्हाला माझ्यापासून काय त्रास आहे? मी तुमचं काय वाकडं केलं आहे? मी एका गरीब कुटुंबातली मुलगी आहे आणि मुलांप्रमाणे वागते, त्यांच्याप्रमाणे मी कपडे घालते, यामुळे तुम्हाला काही त्रास आहे का? आणि तुम्ही त्यामुळेच नाराज आहात का? माझी कलाताई जेव्हा लग्न करून या घरामध्ये आली होती तेव्हा सर्वजण तिच्या विरोधात होते, फक्त तुम्ही सोडून. तुम्ही खूप समजूतदार आहात. तुम्ही नेहमीच सत्याचीच बाजू घेता. जेव्हा कलाची कुणीच साथ दिली नाही तेव्हा तुम्ही उभ्या राहिल्या. मग आता तुम्ही आमच्या प्रेमाला सुद्धा होकार द्या ना. आम्ही लग्न करण्यासाठी तयार आहोत. तर आता रजनी पुढे होकार देणार का आणि सरोज कोणता निर्णय घेणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्यापावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.